आमदार सिद्धार्थ खरा तर जिजाऊ चरणी नतमस्तक आमदारकीचं ओळखपत्र बॅच जिजाऊ चरणी अर्पण मा जिजाऊ नगरीत आमदार सिद्धार्थ खरात यांचा जल्लोषात स्वागत शू शाहू फुले आंबेडकर यांच्या माध्यमातून शोषित वंचित यांना एकत्रित करून एक नवा आदर्श उभा करण्याचा त्याचबरोबर मातृतीर्थ असलेल्या सिंदखेड राजाचा विकास करण्याचा माझा मानस आहे तो मी पूर्ण करीन राजमाता जिजाऊ माझ्या प्रेरणास्थान आहेत असे प्रतिपादन आमदार सिद्धार्थ खरात यांनी केले ते आमदार झाल्यानंतर व शपथविधी नंतर मातृतीर्थ सिंदखेड राजा इथे येऊन राजमाता जिजाऊ चरणी नतमस्तक झाल्यानंतर माध्यमांशी बोलत होते यावेळी आमदार सिद्धार्थ खरात मा जिजाऊ चरणी नतमस्तक होत त्यांनी आमदारकीचं ओळखपत्र बिल्ला जिजाऊ चरणी अर्पण केला पुढे काय म्हणले आमदार सिद्धार्थ खरात पाहूया सिंदखेड राजा ही मातृभूमी आहे माझी मातृभूमी आहे याच कारण या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ ज्यांनी आपल्या अखिल हिंदुस्थानला एक स्वप्न दिलं त्यांचा हा जन्मस्थळ आहे आणि त्या माझी कायम प्रेरणादायी ठिकाण राहिलेलं आहे त्यामुळं आणि हा विचार घेऊनच मी समाजकारण आणि राजकारण आतापर्यंत केलेलं आहे आणि जेव्हा मी आमदार शपथ घेतली विधानमंडळामध्ये त्यानंतर पहिला प्रथम मी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊच दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आहे आहे काम त्यांचा आदर्श घेऊन तुम्ही सुद्धा त्याच रयतेला कसं देण्याचं काम करणार त्यांचे प्रश्न कसे सोडवणार मी एक सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज महात्मा फुले छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर अण्णभाऊ साठे वगैरे या परिवर्तनवादी महापुरुषांच्या विचाराचीच मी आज आजपर्यंत पाठराखण करत आलेलो आहे आणि त्यांच्या विचारावर आधारितच मी माझी वाटचाल राहिलेली आहे आणि ही माझी वाटचाल ही आजची नाही आहे तर गेल्या पंधरा वीस वर्षापासून मी यावरती खूप प्रयत्न अथकपणानं प्रयत्न करतो आहे मी शासनात होतो त्यावेळेस सुद्धा मी सगळ्या सुट्ट्या या चळवळीमध्येच घालवल्या आहेत परिवर्तनवादी चळवळीमध्ये माझा कायम वावर राहिलेला आहे आणि ही सगळी भूमिका माझी जी जे काही समाजात फिरणारी मंडळी त्यांना माहिती होती आणि यामुळेच मा माझ्याबद्दलची जी भूमिका आहे माझी भूमिका सर्व दूर या लोकांनी जनतेमध्ये पसरवली पोचवली आणि त्यामुळेच मला जो काही विजय मिळाला यामध्ये या चळवळीमध्ये काम करणाऱ्या मंडळीचाच खूप मोठा मोलाचा सहभाग राहिलेला आहे राहिला प्रश्न जे काही जनतेला काय द्यायचंय मी चळवळीत तयार झाला असल्यानं मी परिवर्तनवादी विचार सोबत घेऊन जनतेला काय पाहिजे रहितेला काय पाहिजे याच्याबद्दलची माहिती मला पूर्ण आहे मी सुद्धा या समाज घटकातून आलेलो आहे त्यामुळं राज्य कुठलंही असलं काही असलं तरी त्याचा मला फरक पडणार नाही मी जनतेच्या आशा आणि अका, आकांक्षा संपूर्णपणाने पूर्ण पूर्ण करील याबद्दल मला विश्वास आहे आणि सत्कार आला कसा आनंद अतिशय मला आनंदाचं भरता आलेलं आहे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊच्या चरणी विलीन होताना मी आमदारकीच जे काही मला जो बिल्ला मिळतो आणि जे काही आमदारकीचा आयकार आहे मी राष्ट्रमाता राजमा राजमाता, राजमाता यांच्या चरणी ते अं अर्पण केलेलं आहे त्यांच्याकडे ठेवलेलं आहे त्यांनाच ते, ते मी वाहिलेलं आहे त्यामुळं माझा किती विश्वास अं राजमाता जिजाऊंच्या तसेच छत्रपती शिवराय आणि महापुरुषांच्या प्रती आहे तुमच्या लक्षात येईल Oh,